कमीत कमी काम, प्रवचनाचे कमीत कमी काम असेल. आणि मग आश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत जो मधला एक महिन्याचा कालावधी असतो, तेव्हा उपासक आणि उपासिका संघदान देण्यासाठी आतुर झालेले असतात आणि करत असतात. आणि हा वर्षातून एक वेळच कार्यक्रम आयोजित केला जात असतो. त्याला कठीण चिवरदान म्हटले जाते.
अलीकडे या.
आणि या कठीण चिवरदानाला आपण सर्वजण उपस्थित आहोत.
आज दिनांक किती नावात आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी
याचं महान पुण्य असते हे आपण बाराही महिने कार्य करू शकत नाही.
तक्षशिला बुद्धविहार मौजे काळेगाव या ठिकाणी
जो आश्विन पौर्णिमा ते आषाढी पौर्णिमेपर्यंतचा जो एक महिन्याचा कालावधी असतो, यामध्येच्या काळामध्ये भिक्षू संघाला केलेलं चिवरदान म्हणजेच कठीण चिवरदान असते.
वर्षावास समापन सोहळा आणि तथागत भगवान बुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
याचं पुण्य अधिक भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. सर्वप्रथम भिक्षूंना एकच चिवर घालण्याचा आदेश असे, परंतु उपासिका विशाखा हिच्या वर मागण्यावरून भिक्षू संघाला तीन चिवर घालण्याची भगवान बुद्धांनी आज्ञा दिली आणि तेव्हापासून तीन त्रि चिवर अशा पद्धतीनं कठीण चिवर घालण्याचा आणि दान करण्याचा
या कार्यक्रमाला आवर्जून भारतीय बौद्ध महासभा या मातृतुल्य संस्थेचे कार्य अध्यक्ष डॉक्टर भीमरावजी यशवंत आंबेडकर साहेब यांच्या हस्ते या विहाराचं मूर्तीचं या ठिकाणी स्थापना होणार आहे. म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिणचे सर्व समता सैनिक दलाचे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
रिवाज सुरू झाला. पहिलं दान कठीण चिवर
त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिणचे सर्व पदाधिकारी आज रोजी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांना या ठिकाणी संरक्षण करण्यासाठी आणि या कार्यक्रमाच्या समारोपासाठी सर्व नांदेड जिल्हा सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रजापती महागौतमीने भगवान बुद्धासाठी तयार केलेलं होतं. आता याला कठीण का म्हटले जाते? कठीण या म्हटल्या जाते की ते शिवालाही कठीण आणि शिवल्याच्या नंतर ज्यांना दान करायचं असते त्या संघाला तेवढा संघ जुळवणंही कठीण.
त्याबद्दल सर्व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिणच्या वतीने, समता सैनिक दल जिल्हा शाखा नांदेड सैनिकांच्या वतीने सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो, थांबतो.
अशा पद्धतीचं हे कठीण कार्य असल्यामुळे आणि वर्षातून हा प्रसंग एकच वेळ येते, बाराही महिन्याचा हा प्रसंग आपल्या जीवनामध्ये येत नाही, त्यामुळे ते एक कठीण कार्य आहे, त्यामुळे याला कठीण चिवरदान म्हटले जाते.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महाप्रजापती.